नमस्कार ताई, काय नाव आपलं?
नमस्कार, सौ निशा नवनाथ वाळुंज, मी वडगाव आनंदची ग्रामपंचायत सदस्य आहे.
आता तुमचे मिस्टरच या ठिकाणी उपोषणाला बसले, त्यांचा नेमकी विषय काय आहे आणि तुमच्या ग्रामपंचायतच्या वतीने काय त्याच्यावर संबंधित काय कारवाई किंवा तो विषय कसा वाटतो तुमच्या ग्रामपंचायत दृष्टीने?
त्यांचा विषय एकच आहे की आपल्या आळेफाट्यावर जे अनधिकृत बांधकाम आहेत त्यांची खूप खोलवररित्या चौकशी व्हावी, हा त्यांचा एक महत्त्वाचा विषय आहे. आणि ती चौकशी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून होत नाहीये, ही खूप मोठी खेदाची बाब आहे. आमच्या
अनधिकृत बांधकाम जर झाले असं ते जर म्हणत असेल तर ग्रामपंचायतनी त्याची परमिशन दिले कसे, ठराव दिले कसे?
हा
बांधकाम पूर्ण बिल्डिंग होतपर्यंत संबंधित अधिकारी किंवा तलाठी असतील किंवा तुमचे ग्रामसेवक असतील, संबंधित विभागाने त्याकडे लक्ष दिलं नाही का?
लक्ष दिलं नाही असं पण म्हणता येईल सर. आणि मला तुम्हाला एक दाखवायचं आहे, मी सुद्धा आपल्या ग्रामपंचायत कार्यालयाला सहा दोन दोन हजार चोवीस रोजी हा अर्ज केला होता. म्हणजे आपले भाऊसाहेब आहेत प्रदीप खिल्लारी, त्यांना की मला हा
तुम्ही विद्यमान सदस्य आहात, तुमची मॅजॉरिटी देखील महिलांची जास्त आहे, तुमची मागणी सदस्य म्हणून देखील करून तरी त्या मागणीचं जर उत्तर तुम्हाला भेटत नसेल तर सर्वसामान्य जनतेला उत्तर कसं भेटेल?
हो मग ह्या गोष्टीचं हा सर याच गोष्टीचं मला खूप वाईट वाटतंय की मी एक ग्रामपंचायत सदस्य असून पण माझ्या या अर्जाकडे कोणत्याही पद्धतीने किंवा खूप असं महत्त्वाच्या दृष्टीने भाऊसाहेबांनी लक्ष दिलेलं नाहीये. आणि ही खूप माझ्या
सरपंचांचं काय म्हणणं आहे?
सरपंचांचं काय, भाऊ भाऊसाहेब म्हणतील ते सरपंच म्हणणार आता.
नाही नाही, असं कसं, सरपंचांनी सांगितलं पाहिजे भाऊसाहेब काय असेल ते त्यांना काय पूर्तता करा.
हा मग सरपंचांनी सांगितलं पाहिजे ना. मग सरपंच जर सांगतच नसतील तर भाऊसाहेब पण ऐकणार नाहीत. आणि भाऊसाहेब हा सरपंच आमच्यासाठी नवीन आहेत, सगळ्या गावासाठी नवीन आहेत, पण भाऊसाहेब नाही आहेत नवीन.
हे नवीनच आहे सर्व.
त्यांनी हे सगळं विचार करून शासकीय अधिकारी म्हणून त्यांनी सुद्धा या गोष्टींची पूर्तता केली पाहिजे.
एक शासकीय अधिकाऱ्यांनी त्याची पूर्तता केली पाहिजे.
इथून मागे जे आम्हाला वरिष्ठ कार्यालयाकडून जे पत्र आले ते सुद्धा आम्हाला दाखवले नाहीत आतापर्यंत मासिक मीटिंगमध्ये.
असं कसं, मग जर तुम्ही सदस्य आहात तुम्हाला देखील असं मग तुम्ही वरिष्ठ कार्यालयाची तक्रार अर्ज का करत नाही का? आमच्या ग्रामसेवक अशा असं वागतात, व्हिडिओ असतील किंवा वरिष्ठ कार्यालय असेल,
तक्रार अर्ज आता मी स्वतःहून केलेले आहेत, त्याची उत्तर काय येतात ते बघूया. आणि बरेचसे तक्रार अर्ज माझे सीओन पर्यंत गेलेले आहेत, त्याची उत्तरं पण मी तुम्हाला सांगेन, पण आता नाही सांगणार, ती नंतर सांगेन.
असं नाही ना का तुमचे मिस्टर त्या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत म्हणून तुम्ही ग्रामपंचायतची अडवणूक करताय किंवा भाऊसाहेबांना कुठेतरी
असं अजिबात नाहीये, असं काहीच नाहीये माझ्या बाबतीत. आणि माझे मी ग्रामपंचायत सदस्य पहिले आहे आणि एका व्यक्ती
वाढचे म्हणजे काम करतात त्या ठिकाणी, त्यांना न्याय देण्याचं काम करतात.
हा हा त्यांना न्याय देण्याचं काम मी करते आणि एक पत्नी म्हणून माझा माझ्या नवऱ्याला पूर्ण पाठिंबा असेल.
परंतु ग्रामसेवक म्हणजे ग्रामसेवक जर तुमच्या ह्या गोष्टी ऐकत नसेल तर नेमकी भूमिका काय असणार म्हणजे आता समजा व्हिडिओ किंवा त्यांनी
माझी भूमिका एकच असणार आहे की जे अधिकारी ऐकत नसतील किंवा ते त्यांच्या रीतीने
असं का वाटतं बाबा, समजा ग्रामसेवक असं का वागतं, असं का वाटतं?
नाही, माझे माझे पतिदेव बोला
ग्रामसेवक तुमच्या या ठिकाणी सदस्य असाल, तुम्ही मागणी करताय, त्यामुळे माहिती देणं त्यांचं बंधनकारक आहे, तरी देखील तुम्हाला माहिती माहिती देत नाही. तुम्ही वरिष्ठ कार्यालयात तक्रार केली पाहिजे, त्यामुळे ह्या विषयाची सदस्य असून देखील हे होत नाही. सर्वसामान्य व्यक्तींना कधी माहिती भेटणार?
तो खूप मोठा प्रश्न आहे. ग्रामसेवक आम्हाला ही माहिती का पुरवत नाहीयेत हा आमच्यासाठी पण खूप मोठा प्रश्न आहे साहेब. पण ते सुद्धा कोणाच्या दबावाखाली आहेत ते सुद्धा
सर्व बॉडी सर्व बॉडी नेमकी कसे वागतात, म्हणजे वेगळे त्यांच्या बाजूने का काही
नाही नाही असं काहीच नाहीये.
नाही?
नाही,
सर्व बॉडी मिळून तुम्ही ग्रामसेवकशी बोलत का नाही किंवा तुमच्या मासिक मिटिंगला बाबा ह्या गोष्टीत आमचं निरसन का होत नाही?
बाकीच्या सदस्यांचं नाही माहिती, पण मी पण दोन तीन वेळा विचारलेलं आहे ग्रामसेवकांना की आम्हालाही वरिष्ठ कार्यालयाकडून आलेले पत्र दाखवा किंवा अनधिकृत नोंदींची.
तुम्ही सरपंचाशी या बाबतीत काय बोलता का? सरपंचांना काय सांगता का बाबा मला या बाबतीत माहिती भेटत नाही, तुम्ही ग्रामसेवकाशी बोला?
बोललोय ना आम्ही, सरपंचांना पण बोललोय.
सरपंच देखील ऐकत नाही तुमचं.
नाही ऐकतात ना, ते सुद्धा बोललेत ग्रामसेवकांना. पण ग्रामसेवकच जर मनावर घेत नसतील तर मला नाही वाटत की आपल्याकडे हे आता ग्रामसेवक राहावेत म्हणून, न्याय भेटणार नाही.
जी माहिती पाहिजे ती पाठवून, म्हणजे न्याय भेटणार नाही.